भारतीय लष्कराच्या शौर्याच्या सन्मानार्थ उल्हासनगर शहरात भाजपा वतीने काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना जोरदार प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय लष्कराच्या शौर्याच्या सन्मानार्थ उल्हासनगर शहरात भाजपा वतीने काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रॅलीत रिटायर आर्मी कर्मचारी देखील सहभागी. काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीवर आणि माजी सैनिकावर फुलांचा वर्षाव. व्हीओआय भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पहलगाम हल्ल्याचे यशस्वी प्रत्युत्तर दिले. भाजपचे उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष राजेश वादारिया यांनी सांगितले, आतंकवादी यांनी बावीस एप्रिल निर्दोष भारतीय टुरिस्टांना गोळ्या घालून ठार केले होते. यांचा बदला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशाने तिन्ही सेनांनी मिळून शंभरहून अधिक आतंकवादी यांना ठार केले व पाकिस्तानमध्ये पडल्यावर त्यांचेही अड्डे उद्ध्वस्त केले आणि त्यांना असा सबक शिकवला, परत कधी हिंदुस्थानावर नजर वर करून बघणार नाही. आजही तिरंगा यात्रा आम्ही जी काढली आहे तिन्ही भारतीय सेनेला सलाम करण्यासाठी काढली आहे, असे ते म्हणाले. या तिरंगा रॅलीमध्ये भारत माता की जय, भारत माता की जय असे नारे लावण्यात आले. या यशस्वी मोहिमेनंतर सैन्य दलाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी काढण्यात आलेल्या उल्हासनगरातील रॅलीत हजारो नागरिक, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या रॅलीत रिटायर आर्मी कर्मचारी, महिलांनी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उल्हासनगर कॅम्प नंबर दोनच्या भाजप जनसंपर्क कार्यालयापासून तिरंगा रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. गोल मैदान, नेहरू चौक मार्गे पुन्हा आमदार कार्यालयापर्यंत रॅलीची सांगता झाली. या तिरंगा रॅलीमध्ये आमदार कुमार आयलानी, जिल्हाध्यक्ष रा, राजेश वधारिया, मान्य जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी, उद्योगपती व समाजसेवक राजा गेमनानी, सोनी भाटिया, गोपी वाधवानी, बापू ताराचंदानी, जमनू पुरस्वानी, मनोहर खेमचंदानी, नाना बागुल, प्रकाश माखीजा, डॉक्टर प्रकाश नाथानी, राजू जग्यासी, मनोज साधनांनी, अजित सिंग लबाना, राम चार्ली पारवानी, दीपक छतलानी, अमित वाधवा, लख्खी नाथांनी, डॉक्टर एस बी सिंग, बॉक्सर भाई यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोच्या संख्येने या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते. प्रतिनिधी कृष्ण महाले, उल्हासनगर.
कि फिर जिंदगी में कभी हिंदुस्तान की तरफ आंख उठा के नहीं देखेंगे. आज की जो तिरंगा यात्रा हमने निकाली है, वो तीनों सेनाओं को सलाम करने के लिए निकाली है. उनके जज्बे को, उनके साहस को, उनकी निष्ठा को सलाम है. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
की तमन्ना अब हमारे दिल में है, देखते हैं दम कितना बाजुए दुश्मन में है. हमारे देश के राजा पंत प्रधान श्री मोदी जी ने देश के दुश्मनों को दिखा दिया कि उनके देश में घुसकर कैसे लोहा माना जाता है हमारे देश का. हमारे पहलगाम में जो हमारे देश के ऊपर, सेनानियों के ऊपर हुए हमले हमले का विरोध करते हुए हमारे पूरे देश ने ये जो रैली निकाली है, तिरंगा रैली, ये हम उन सभी हमारे सेनानियों को सल्यूट करते हैं और उनको श्रद्धांजलि देते हैं. भारत माता की.